तर काय आज ह्याच ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग एकदम असं स्पेशल होणार आहे, कारण की आपण गणपती बाप्पाची मूर्ती सिलेक्ट करायला जाणार आहे भिंगारी. भिंगारीला जर आपल्याला नाही भेटली चांगली तर आपण पुढे जाऊ, शोधू. आपल्याला जे जसा आपला मकार आहे तसं आपल्याला एकदम असं सूट होणारी अशी मूर्ती पाहिजे. तर बघू काय होतं पुढं. कुठं जायचे?
राजस्थान.
कशाला?
मंदिरात.
पैसे कोण दे?
टेम्पल.
करणी माता मंदिर पण तिथंच आहे ना
करणी आपण लगेच करणी करून जाऊ.
राजस्थानला? मी करणी माता.
Fifteen minutes later.
ते काय आम्ही आलतो भिंगारीला गणपती बघायला. तर तुम्हाला पण पाहिजे असतील तर भिंगारीला तुम्ही म्हणजे असं लाईन असं गणपतीचं अख्खं असं दुकानच आहे आणि तुम्ही इथं येऊ शकता भिंगारीला बघायला.
पाच पाचशे जायचं, पाचशे रुपये.
अख्खं लाईन स्टार्टिंग पासून ते एंड पर्यंत तुम्हाला इथलं गणपतीचं बघायला भेटतं. सगळीकडे गणपतीच आहे. कंचा
मस्त दिसते ना फेटा विटा.
यो
साईबाबा, मी साईबाबा.
हे ये बघ ना,
मी पण बघ दिसतो.
थोडासा मॅचिंग ये ये होतं ना थोडं मॅचिंग.
ए निखिल,
हा ये होतं ना थोडं मॅचिंग.
ये ना मस्त भारी दिसत नाही.
हा तेच सांगतो तू, ये होतं मॅचिंग थोडं. भाऊ या अडीच फुटीचेच आहेत ना? आधी विचारून बघ आपल्याला, आपण बघले तर फोटो.
हे पण मस्त आहे सगळं. हा
हम्म
नाही रे, हे बघ बाबू.
ही पण यो मस्त आहे ना फुलाला.
स्वामी
हा
ती येता का मोठी? ती सांगत लाशी
तसं नाही म्हणून काय द्यावा ना.
हा चप्पल, चल चल चल,
लाशी लाशी डायरेक्ट
चल नाही सेम तसंच आहे.
हे आलं चप्पल घाल.
चप्पल आला नंतर ना तुम्ही
यो बघ, यो यो मॅचिंग होत ना. अडीच फुटाचा भेटला पाहिजे. हे बघ यो समोर.
हा हे होता मग अडीच फुटाचा नाही होत.
हा यो आहे बघ, बघा
विचारलं त्याला, अडीच फुटाचा नाही द्यायचा, तसं चप्पल आहे ना.
तो पण जमल ना आपल्याला, मोठा नाही पण बारीक पण जमत.
सेल्फी का
इकडे बघ, ए इकडे
इकडे बघ.
असं घ्यायचे
हम्म.
सांग
बघ सिंपल काय सर्व ते सिंपल ब्लॉग बनवतो. हा ब्लॉग बनवतो, आम्हाला नको घेऊ.
तर काय आम्हाला पाहिजे अशी मूर्ती पाहिजे गणपतीची, ती सध्या कुठं भेटतच नाही.
हा मातीचाच आहे, मातीमधला गणपती. हा पॅटर्न कुठंच नाही भेटणार तुम्हाला. त्याच्यातला मिळता जुळता तुला कृष्णामध्ये भेटेल.
तर ते सांगतात का तुम्हाला हा गणपती भेटणारच नाही, मुश्किल आहे भेटायला, कारण की हा गणपती माती बनवलेला आहे. तर त्यांच्याकडे नाही, तर आपण दुसरीकडे बघू.
वांगडा वांगडा घेऊन जा काय करावं.
या दिवशी गाणी आठवला
सात बारा उतारा बहिणीचा नावच खोरलाई पुरा गो.
आठवला
गाडी.
तर काही आम्ही इथं आलेलो पहिले पण, तुम्ही पण या, रास भारी जागा आहे विसावा रिसॉर्ट. आता कुठं दिसतं का? आता माग माकडा होती ना, आता गायब झाली, गेली माकडा. हा आहे ना, एक आहे, एक आहे.
और मुझे फर्क नहीं पड़ता.
वाटेत गाडी उभी करायची.
तर तुम्ही बघू शकता असं साचा असताना मूर्त्या बनवायला लब्बर, तर याच्यात टाकून सगळं बनवतात
ते बनवतात मग दाखवतो बनवताना.
बनवतात तुम्हाला दाखवतो मी कसं बनवतात ते.
कुठे घेतला त्याच्यामध्ये असं नाही वेगळे सांगा बाबा.
बघ करायची.
बघ, ती नसेल ती आहे.
ती लहान होती, ती लहान नाही का, जास्त मार पडतो.
नाही जमत
फेटा पण माझ्यावर नाही जमत होता. पण घरी करून नाही ट्राय कपडा
घरी करा ट्राय मग.
तुमच्याकडे जमल?
नाही, त्यांच्याकडून जमत. घरी बसून
मका खायला या काही, आम्ही मका खातो आता. आम्ही मका खायला थांबलो, मका खायला थांबलो आम्ही.
भाऊ कितीला आहे का?
आपला आपला गिंबल गिंबल घेतलेला, गिंबलची चार्जिंगच कपली.
त्याला जाऊ दे.
चला घ्या, चला. अरे सूर्य आहे का?
A few moments later.
अरे हो, आयु भेटेल धाम. कपला आता बड्डे बड्डे कपला. विनायक म्हात्रे आपली उपस्थिती दाखवण्यासाठी धन्यवाद. विनायक म्हात्रे आपल्या ब्लॉग मध्ये काही बरोबर लागलं का केक? मार पण मस्त भेटला, टपलो बा. अरे तवा आपला बघ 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 शिर टाकून ना रे.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. भागना है, बाय.